गणपती बाप्पा आगमनाच्या पार्श्वभूमीवर शहरात स्वच्छता मोहीम हाती घ्या, अन्यथा आयुक्तांच्या दालनाला टाळे ठोकू, सामाजिक कार्यकर्ते गणेश लोटे यांचा इशारा. शहरात सगळीकडे अस्वच्छता, महापालिका आयुक्तांचे स्वच्छतेकडे दुर्लक्ष. शहरात पावसाळ्यात पसरली सगळीकडे घाणच घाण. आज दिनांक एकवीस रोजी गुरुवारी दुपारी चार वाजता मिळालेल्या माहितीनुसार जालना शहरातील गणेशोत्सवाच्या काळात गणपती बाप्पांचं स्वागत मोठ्या उत्साहात होत असते. अशावेळी गणपती बाप्पांच्या मूर्तीची स्थापना विविध मंडळांपर्यंत सार्वजनिक ठिकाणी केली जाते. परंतु सध्या शहरातील अनेक नाल्या, गटारी नाल्यांमध्ये साचलेलं घाण पाणी, कचरा आणि दुर्गंधीमुळे नागरिकांना त्रास सहन करावा लागत आहे. हे अस्वच्छ वातावरण आरोग्यास घातक असून या सणाच्या काळात वाढत्या गर्दीमुळे त्याचा दुष्परिणाम होऊ शकतात. त्यामुळे शहरात स्वच्छता मोहीम हाती घ्या, अन्यथा महापालिका आयुक्तांच्या दालनाला टाळे ठोकू, असा इशारा महापालिका आयुक्तांना सामाजिक कार्यकर्ते गणेश लोटे यांनी निवेदनाद्वारे देण्यात आला आहे. स्वच्छता निरीक्षकांच्या दुर्लक्षामुळे जालना शहरात मोठ्या प्रमाणात घाणीचं साम्राज्य निर्माण झालंय. जागोजागी कचऱ्याचे ढीग पडलेले असून या कचऱ्याची तात्काळ विल्हेवाट लावणं आवश्यक आहे. गणपती आगमनाच्या दहा दिवसात शहरात नियमित स्वच्छता राखली जावी, तसेच स्वच्छता निरीक्षकांना याबाबत आवश्यक ते आदेश देण्यात यावेत, असंही आयुक्तांना दिलेल्या निवेदनात म्हटलं आहे. विविध गणेश मंडळांच्या दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांना पावसाळ्यात नाल्याच्या पाण्यातून व कचऱ्यातून जावं लागेल अशी परिस्थिती निर्माण होऊ नये याची योग्य ती दक्षता घेणं आवश्यक आहे. गणपती आगमनाआधी शहरातील सर्व कचरा, नाले, गटारे तसेच नाल्यांची स्वच्छता तातडीनं करून घ्यावी, जेणेकरून नागरिकांना स्वच्छ आणि आरोग्यदायी वातावरण मिळेल. या संदर्भात लवकरात लवकर कारवाई कराल अशी अपेक्षा आहे, असंही निवेदनात म्हटलंय.
आता ह्या दोन चार दिवसामध्ये गणेशोत्सवच्या चालू होत आहे आणि या गणेशोत्सवाच्या निमित्ताने जे दहा दिवस गणपती बाप्पा आपल्याकडे विराजमान होतात, तर याच्यामध्ये जे जालना शहरामध्ये अ, कचरा आणि नुकताच झालेल्या पाणीमध्ये जसं नाल्यामध्ये कचरा अटकेल, बाहेर रस्त्यावर कचरा आणि गटारीचे घाण पाणी ते ते स्वच्छ करण्याकरिता आज महानगरपालिका यांना निवेदन दिले की जर का ह्या अ, दोन ते तीन दिवसामध्ये जालना महानगरपालिकेने कचरा वगैरे आणि जे नाले साफसफाई न केल्या तर आम्ही अ, महानगरपालिकेला कुलूप ठोकू. कारण की जालना शहरामध्ये जिथे तिथे कचरा साचलेला आहे, गल्लोगल्लीने गणपती बसतात, अ, गणेशजी विराजमान होतात आणि या पार्श्वभूमीवरती जे नगरपालिकेच्या हलगर्जीपणामुळे जे कचरा, अ, नालीचे घाण पाणी जे रस्त्यावरती अ, तुटुंब नदीसारखे लोट झालेले आहे ते लवकरात लवकर स्वच्छता करून सनी जालनेकरांना ते जे गणेश महामंडळ आहे त्यांना याची पूर्ण सुविधा द्यावा याकरिता आम्ही आज या उद्देशाने माननीय आयुक्त साहेबांना पत्रव्यवहार केलेला आहे. गणेश उत्तमराव लुटे.